पायाखालची माती, डोळ्यांसमोर धूळ आणि मनात असतो फक्त एकच ध्यास, जिंकायचा. गावकुसा बाहेरचा तो रोजचाच रस्ता आज एक रणभूमी वाटतो. बैलजोड्या सजलेल्या असतात, ढोल ताशांचा गजर कानठळ्या बसवत असतो आणि गावकऱ्यांच्या डोळ्यांत एक प्रकारची वेगळीच चमक असते, जणू काही देवाचाच उत्सव चाललाय. ही आहे बैलगाडा sharyat आणि हिच्या हृदयात धडधडतंय एक अस्सल ग्रामीण महाराष्ट्र. याच थरारक, जिवंत आणि भावनांनी भरलेल्या वातावरणातून जन्माला आलेली आहे ईश्वर त्रिंबक आगम लिखित आणि पुस्तक विश्व प्रकाशित कादंबरी sharyat. ही केवळ एक कादंबरी नाही, तर ही आहे मातीच्या माणसांची कहाणी, बैलांशी असलेल्या नात्याची साक्ष आणि परंपरेच्या रक्षणासाठी दिलेल्या लढ्याची सजीव साक्षात गाथा. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या खास अशा भागात. आजच्या भागात मी ज्या पुस्तकाचा रिव्ह्यू देणार आहे तो विषय म्हणजे महाराष्ट्राच्या मातीतल्या प्रत्येक गावातल्या माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. कोणत्या पुस्तकाचा रिव्ह्यू हे तर तुम्हाला समजलं असेलच. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. sharyat हे पुस्तक वाचताच मन एका वेगळ्याच जगात जातं. गावाच्या मातीच्या रस्त्यावर, शेतांच्या साक्षीने धावणाऱ्या बैलजोड्यांच्या गजरात लेखक ईश्वर त्रिंबक आगम यांनी ग्रामीण महाराष्ट्राच्या हृदयातून आलेली ही कथा इतकी प्रभावीपणे मांडली आहे की प्रत्येक वाचक या शर्यतीचा एक भागच बनून जातो. या कादंबरीचा केंद्रबिंदू आहे बैलगाडा sharyat, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातली एक अस्सल, थरारक आणि सांस्कृतिक sharyat. ही केवळ वेगाची चढाओढ नसते, तर ती असते अभिमानाची, मेहनतीची, परंपरेची आणि एका वेगळ्याच भावविश्वाची sharyat. sharyat ही कथा आहे त्या शर्यतीभोवती फिरणाऱ्या लोकांची, त्यांच्या स्वप्नांची आणि त्यांच्या निष्ठेची. या कादंबरीतील कथानायक आहे एक सामान्य शेतकरी, आपल्या बैलजोडीवर प्रेम करणारा, शर्यतीसाठी जीव ओवाळून टाकणारा. त्याचं स्वप्न असतं की त्याच्या बैलगाडीने एक दिवस सर्वात मोठ्या मैदानावर झेंडा फडकवायचा. पण या प्रवासात येतात संकट, आर्थिक अडचणी, राजकीय हस्तक्षेप, न्यायालयीन बंदी आणि समाजाच्या टोकाच्या नजरा. शर्यतीवर बंदी आली तेव्हा त्या माणसाच्या डोळ्यातून फक्त पाणी नाही, तर इतिहास झरतो. आणि मग सुरू होतो त्याचा लढा. न्याय, श्रद्धा, मेहनत आणि गावकऱ्यांचं पाठबळ यांच्या जोरावर तो या बंदीला आव्हान देतो. या कथेत केवळ sharyat नव्हे, तर संवेदनशीलतेने बैलजोडीबरोबर असलेलं नातं, त्यांचं संगोपन, त्यांची समजूत आणि त्यांना दिलेला मान.
बैलगाडा sharyat म्हणजे केवळ एक स्पर्धा नाही, ती आहे ग्रामीण महाराष्ट्राच्या संस्कृतीची शान. शेतकरी आपल्या बैलजोडीला स्वतःच्या लेकरांसारखं वाढवतो. त्यांचं आरोग्य, खाणंपिणं, व्यायाम, नांगरणी आणि शर्यतीची तयारी सर्व काही मनापासून केलेलं असतं. शर्यतीच्या दिवशी गावाचा प्रत्येक कोपरा थरथरतो. ढोल, ताशे, बँड आणि बैलाच्या गळ्यातील घंटा यांचा आवाज एक जिवंत उत्सव बनवतो. बैलगाडी धावताना जशी धूळ उडते तशीच उडते गावकऱ्यांच्या मनातील अभिमानाची धूळ. पण एक काळ असा आला होता जेव्हा जनावरांवरील कथित छळाच्या मुद्द्यांमुळे न्यायालयाने शर्यतीवर बंदी घातली. हा निर्णय गावकऱ्यांसाठी काळाचं ढग घेऊन आला. याच संवेदनशील पार्श्वभूमीवर sharyat ही कादंबरी उभी आहे. sharyat हे केवळ एका स्पर्धेचं चित्रण नाही, ते आहे संस्कृतीचं दस्तावेजीकरण. आपण शहरांमध्ये बसून गावकऱ्यांच्या जीवनशैलीवर फक्त चर्चा करतो, पण या पुस्तकातून त्या संस्कृतीचा मूळ स्पर्श आपल्याला अनुभवता येतो. या कादंबरीतून मिळवणाऱ्या शिकवण्यांपैकी सर्वात मेन म्हणजे संघर्षातून उभं राहणं. जेव्हा न्याय तुमच्या विरोधात असतो तेव्हा संयम आणि धैर्य आपलं शस्त्र असतं. बैल आणि माणसांमधलं नातं हे फक्त उपयोगाचं नसून तर भावनिक असतं. आपल्या परंपरा, उत्सव आणि रीतिरिवाज जपणं हे आपल्या ओळखीचाच एक भाग आहे. गावकरी एकत्र आले तर न्यायव्यवस्थेलाही योग्य दिशा देता येते. या सर्व गोष्टी आपल्याला पुस्तकातून शिकायला मिळतात. sharyat वाचून आपण एका प्रवासातून जातो. प्रेम, संघर्ष, परंपरा आणि न्याय या सगळ्याच्या चौकटीतून ही कथा आपल्याला आठवण करून देते की जिथे लोकांच्या श्रद्धेचा, मेहनतीचा आणि संस्कृतीचा विषय असतो तिथे कोणतीही बंदी तग धरू शकत नाही. ईश्वर त्रिंबक आगम यांनी ग्रामीण जीवनाचं जे चित्र रंगवलं आहे ते केवळ मनाला भिडणारं नाही, तर मनात खोल रुतून बसणार आहे. या कादंबरीच्या प्रत्येक पानात एक धावतेलं स्वप्न आहे, एक थरार आहे आणि एक निष्ठा आहे. जर तुम्हाला खरंखुरं ग्रामीण जीवन समजून घ्यायचं असेल, जर तुम्हाला परंपरेचं गूढ शोधायचं असेल आणि जर तुम्हाला जिद्दीची खरी व्याख्या जाणून घ्यायची असेल तर sharyat ही कादंबरी तुमच्यासाठीच आहे. तर मग वाट कसली पाहताय? आजच ही कादंबरी आमच्या पुस्तकालयामधून मागवा आणि तुमच्या वाचनाची तहान भागवा. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे तुम्हाला आमचा इन्स्टा I D सुद्धा दिसत असेल तर आमच्या इंस्टाग्रामवर मॅसेज करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. चला मग मंडळी, वेळ झाली आजच्या भागात इथंच थांबण्याची. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन पुस्तकाच्या माहितीसोबत. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.